तेव्हा या म्हातारपण नको बाबा, म्हातारपण नको ऐकलं. असं या म्हातारपणात जीवन जगण्यापेक्षा मेल्ला बरा असा वाटायला लागला ऐकलं. तरणा होतोय तेव्हा मेले सगळे बका बका बघित माझ्याकडे. आता म्हातारा झालाय, वाटेर दोन कुत्रे गावले, एकाने तोंड वर करून, अशी अवस्था झाली माझी बाबा ऐकलं. तरणा म्हणजे काय देखना कसला होतोय, तुमचा उघडा पडला असता तोंड, जितक्या देखना होतोय तेव्हा ऐकला. आता शिरा पडला या खताचा खातो आणि खता आमका खातो शिरा पडलेली, आणि त्याच्यामुळे माझी ही अशी अवस्था झाली. जेव्हा मी देखना होतो तेव्हा माझा आजोबापूस माका म्हणालो, पोरा ती एकटाच घरात जन्मा गेला, आमका काही झील लावूक नाही. आता झील लावूक नाही त्याका माझो दोष हा. चेडू झाला म्हणून माझो बाबा नाक सुंकू लागलो, पोर झाला, चेडू झाला, चेडू झाला. पण चेडवा वाईट कसली माका सांगा? चेडवा वाईट नाही खरा तुमका सांगतोय. चेडूय बरो आणि झेलोय बरो. झील केव्हा समजा आई बाबा ढकलली तर चेडवाचो दांडगो उपयोग. चेडवाक जर व्हळार कोणी सांगला गो तुझो बाबा घराकडे ढकललो, थंयसूनच पोर बोब मारतला, बाबा मेलास काय रे? बोलवूक जावची गरज नाही, जो तो कोयते कुऱ्हाडी काय असत घेऊन जाग्यार हजर जातो. आणि झिलाक सांगलं, सगळेच नाही बामटीक गावले ते. झिलाक नाही सांगलं रे तुझो बाबा घराकडे ढकललो तर जरा थांब, ह्या सरईत तोपर्यंत शनार काढ ओळखून ठेव. सगळेच नाही बामटीत गावले ते. पण आता मी या जन्मा गेलोय, मी या लहानाचा मोठा झालोय, मी या मोठा जाऊ लागलोय, तसा हाव बापू झोपाक तयार नाही. किती झोपाक तयार नाही. एक वाढलेला पोर घरात हा तर 10 जण आपण म्हणाले तरी बोलवची गरज नाही. वाढलेला फक्त एक पोर घरात व्हाया. मी जसा वाढाक लागले तसे आसन नसन येऊन येऊन हुमऱ्याची माती व्हराक सुरुवात केल्यानी, बापाशी टकली चलयल्यानी, ह्याका यार लाटून टाकू व्हाया ऐकलं नाही तर हे येवचे बंद जावचे नाही. आता बंद जावचे नाही. मग बापाशी माका पुढार पडा एका सांगल्यान बाबा एका एक घो बघ म्हणान, त्यांनी हाडल्यान बिचाऱ्यान पुढे गो बापूस माका रात्री सांगता गो पोरा उद्या तुका बघू घेतले, लवकर सकाळी उठा व्हाया. मी आपला रातभर कसला झोपते, उद्या घो बघू येतात, आदल्या रात्री झोप लागता, शिरा पडली झोपाकच नाही. रातभर ह्या कुशीवरसून त्या कुशीर, त्या कुशीवरसून त्या कुशीर, सगळी हळूहळू उजाडपर्यंत हतरुणा फळ ओढले की त्या केव्हा उजाडतात केव्हा एकदा घोवाक बघते असा वाटाक लागला. जसा उजाडला तसा जाऊन बारियेर बसले, कसलो तो घो तो बघूया तरी. घो हाडलेल्यान बरोबर बघले तर कपाळ टोपी सदरो धोतर सगळं घातले, पण धोत्रात काय बघण्यासारख्या नाही होता. धोत्रात बघले ते मागसून सगळे चला होते, ते धोत्रासून दिसा होते. त्या म्हणून त्याच्या धोत्रात काय कर्म बघतलं. तो खळ्याच्या पेर इलो, तो झाबाला आखांडे घातले रेडी येतात म्हणा, ते आखांडे टळटळ तेचीच घेऊन इलो तो.
तेव्हा लक्षात दिला माझ्या, ह्यांनी आकांडे जेव्हा टळटळावून टाकल्या तेव्हा लक्षात दिला, ह्यो तो डोको मोडको पुढाऱ्यान माका फसयल्या. ऐकलं, मला बाबाक सांगले, बाबा हो घोव माका नको हा. तर म्हणजे बापूस विचारता, चेडू घोव नको कित्याक? अरे ते बऱ्यापैकी आकांडे टाकले आणि टळटळावून पेटून तर उद्या माझा लगीन झाला का माकाय ढांगात गुटाळून कोणतरी टाकून देतलो. माका बाबा हो घोव नको. तर आता बिचारो इलो, त्याका जेवक तरी घाला. पहिले सांगल्याने हडे तडे 10-12 येतो, खावचा असला का 50 जवळ जातं, 50 जण इले. आता 10-12 माणसाचा जेवण 50 जणांका कसा पुरतला? म्हटलं काय करा, भात म्हटलं बारको चमचो घ्या, मोठो चमचो हळदी कुंकाचो, त्यांना भात वाढा आणि डाळीत म्हटलं चार कळशे पाणी वता. 50 माणसाची डाळ केली. पण परत आणखी त्याच्यात गावकार होते, त्यांका ओले मिरचे जेवणाबरोबर होते, एका एका पत्रावळभर मिरच्यो खाल्यानी. ऐकलं, ओले आणि मगे मेले जाग्यारच हिरगाळले. ऐकलं, म्हटलं ह्यांका ओढून व्हरा, माडाच्या मुळात धुवून आला. तोपर्यंत नवऱ्या मुलग्याक आग्रह केले, बाबा तुया दोन खा, तुया दोन खा. त्यांनी खाल्या, त्यांनी मिरच्यो खातू त्यांनी पाटार बसायचं ना, आम्ही रांगोळी घालूक नाही, मग चारही वाटे रांगोळी आपण घालायची. म्हटलं ह्याका उठला, त्याका माडाच्या मुळात व्हरा, ह्याका धुवून काढा. तो धूक खोयलो, उठलो तो बाहेर झालो, तो गेलो तो गेलो, पळालो तो परत पाठी इलोच नाही. ऐकलं, तो एक बाहेर झालो. म्हटलं आता घोव हाडतलो कोण, वय वाढतलो, दुसरो हाडल्यान, दुसरो हाडल्यान तो बरो होतो, पण कपाळ काय नाही, सगळा बुळबुळीत, केसही नाही कपाळ. पण पोरा आताची पोरा टकलो घोव बघल्यान की आहे माका नको, माका नको, कित्या नको? खरंच सांगते तुमका, टकलोच घोव करूचो कित्या? टकलो जर घोव केला तर घरात आपण म्हणून लक्ष्मी येतली, हाडूक जाऊची गरज नाही. दुसरी गोष्ट काय, कपार केस नसलो घोव उपयोगाक येतलो. कसो? आता असा बघला तर पाणी कमी केव्हा काय, आता आपला पाऊस लागता, पण मे पुढे गेलास का पाणी गावना नाही, पाणी गावला नाही. आणि त्या टायमाक माका सांगा, टकलो जो घोव असलो तो न्हावूक गेलो ना तर घरात पाणी कमी लागतला, घसकर वतल्यान पाणी काय घसकर खाली येईल, येळ लागणार नाही. दुसरी गजाल काय, समजा हाडे तर लगीन झाला काय पोरा जातात, पोरा झाली काय आताची पोरा घसरगुंडेशिवाय राहणार नाही. आहे माका घसरगुंडेर घेऊन सोड बाबा, माका घसर, मग बाबाचीच घसरगुंडी घरात हा, तर पोरांका बाहेर कित्या न्यायचा, बरा वाडग्याभर तेल वतायचा, एका एका पोराक घरातल्या घरात बसत राहायचा, घरातल्या घरात घसरगुंडी. ऐकलं, मग आता करतलं काय? म्हटलं ह्यो घोव असला म्हटलं करूचो, पण विचार केले तर मगे बघले तर लगीन झाला आणि पाया पडा गेले, लोक म्हणते काय गो तू पाळो कासव हाडलं की मोडून घातलंय, तोही नको. मग एक हाडल्यानी बा तिसरो, तो हाडल्यान तो काय बाहेरसून दिसाक बरो, घराकडे गेले हांड्यार हांडे, खुर्च्यार खुर्ची, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी जो तो आपापला घेऊन गेलो, घर मोकळा केले, घरात काय नाही. एकाच म्हणतात मोहित्याचो घोडा आणि फौजदाराचो राम राम. केळी देवळातली वाटता गावकार, ही घे ही घे ही घे, पण ती ठेव लोकांनी ठेवलेली, मोठेपण कोणाचा गावकरांक दिले आणि गावकरांक तसा या या जगात हाडून ठेवत मोठेपणा दाखयल्या.
बरं तरी पण जाऊ दे म्हटलं, असा ते घरात काय नसा, लगीन झाला काय संसार उभो करीन. मग काय करतं, लगीन झाला काय संसार उभो. घराकडे गेले तर घराकडे काय एक नाही, पाटल्या सगळा उघडा होता. पुढल्या दाराक साधारण चेंबळो होतो, पाटला दार सगळा उघडा. म्हटला काय करतलं, वारो जर आता तो इलो तर भास्कर इलो तर सगळा पाक्या घेऊन जातलो वरच्या वर आणि एक पण वाचल होतो, मग हे करतालाच काय. म्हटलं तरी पण असा नाही म्हटलं, ह्याच गावावर संसार करतले तरी संसार करतो कर्माचो करतलो. लग्नाचे 4 दिवस पाठी पडले, नागपंचमीच्या आधी घरात नागोबा इलो. म्हणजे एका सोरो खावची सवय, रोज आपलो सोरो खाय आणि माका मारी. आणखी जे मी आपला मार खाले किती, एखादा पोर जावा लगीन झाल्या बाईक पोर नाही झाला ना तर सकाळी उठान काही फिरायला नको, ह्याच्या वांदोटा गेला आडी ना म्हणून माझा काम जावं ना असं लोक म्हणतात. म्हणून बाईक एखादा पोर जावं मी आपला ह्या वर्षी पाळणा घालात, पुढच्या वर्षी घालात, थंय घालतला पाळणा. यांनी सोरो खाले ह्याची टकली खाली वरच नाही. एका सकाळी सांगायचा लागा बाबा उठ वर उठ वर, उठलो तर उठलो, कामाक गेलो तर गेलो, नाही तर टकली जाऊन मेलो थंयच मेलो, अशी परिस्थिती झाली ना. शेवटी ह्याची टकली वर नाही, पोरा कसली कर्माची जातली, पोरही जाऊ नाही. आणि मग हे करतलं का आता म्हटलं आता कसं तरी जीव काढू होयो, आता या गरीब घराण्यात माझो जन्म झालो. म्हणून म्हटलं एक दिवस काय झाला, एक दिवशी हो झोपलो तर ह्याका कसले रोग होते ते माका काय माहिती नाही. ह्याका डोळ्याची झोप होती, असे डोळे उघडे टाकल्यान का असं झोपायचो. मी आपलं गेलो, हो उठावो उठावो, ह्याका हले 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 ते हो उठाक तयार नाही. माका वाटलं मेलो काय, काय आरड दिले मारून, आरड मारतो शेजारी सगळे इले कोयते कुऱ्हाडी घेऊन, उचललेली तिरडी बांधलेली आणि घेऊन गेले. तरी पण हो काय उठाकत नाही. चारही वाटेन सरणार ठेवून चुडी पेटवून तसे लाईलेली, तसे एका धग गावलो तसं हो जागो झालो. माका बाहेर काढा, माका बाहेर काढा म्हटलं, मुळीच काढू नको, दांड्यान भुजून टाकला शेळ्यान माका ह्याला. आणि शेवटी कसं त्याका जाळल्यानी जितो ऐकलं, थंयसून मी बाहेर झालं. आता आपल्या जगाची मोलमजुरी करते, गरीब घराण्यात मोलमजुरी करून करूनही भागणार नाही. मग आता चोरी करून सुरुवात केली. चोरी म्हणजे पोटासाठी, भूक लागली, घरात काय अन्न नाही, आता करतलं काय, काहीतरी खाऊक तर व्हाया म्हणून आता चोरी करून सुरुवात केली. आता चोरी करतलं आणि काहीतरी पोटात.